Mahadji Shinde यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी राजेंद्र दशरथ खेडकर, MSc B.Ed, प्रभाग क्रमांक 1 अ मधून निवडणुकीसाठी उभा आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये एकूण 2236 मतदार असून 1150 पुरुष आणि 1086 स्त्री मतदार आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यापासून आम्ही प्रभाग 1चा संपूर्ण दौरा दोन वेळेस केलेला आहे आणि प्रभाग 1मधील ज्या समस्या आहेत त्या अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत. गेले 25 वर्षापासून या प्रभागात विरोधी पार्टीचा उमेदवार असल्यामुळे आणि नगराध्यक्षपदसुद्धा या प्रभागात 7.5 वर्ष होत, परंतु समस्या मात्र जशाच्या तशा राहिलेल्या आहेत. यामध्ये प्रमुख समस्या म्हणजे रस्ते नाहीत, गटर लाईन नाही, पाण्याचं व्यवस्थापन नाही, लाईटची सोय नाही. अतिवृष्टीच्या काळामध्ये आम्ही प्रभाग 1मध्ये फिरत होतो, त्यावेळेस काही लोखंडे वस्तीवर, बराडे वस्तीच्या पलीकडे लोखंडे वस्ती आहे, त्या ठिकाणी 8 दिवस लोकांना बाहेर येता आलं नाही. चारीचं आणि पावसाचं पाणी ते संपूर्ण त्यांच्या दारासमोर होतं आणि त्यामुळे या प्रभागामध्ये भरपूर समस्या आहेत. जायला रस्ते नाहीत, लाईट नाही. आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब आणि विद्यमान आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली सौर दिवे, जवळजवळ 100 सौर दिवे या प्रभागात दिलेले आहेत. त्यामुळे थोडाफार प्रमाणात विजेचा प्रश्न मिटलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी उमेदवार असल्याकारणाने भारतीय जनता पक्षाचे जे काम आहेत त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, त्याचप्रमाणे अतिवृष्टीग्रस्तांना झालेली मदत, त्याचप्रमाणे घरकुल योजना, सौर दिवे, वेगवेगळ्या योजना भारतीय जनता पार्टीमार्फत दिल्या जातात. त्यामुळे तरी आमचे मतदार थोड्याफार प्रमाणात समाधानी आहेत. परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून घरकुल योजना बी या ठिकाणी दिलेली आहेत. बऱ्याचशा लोकांना घरकुल योजना मिळालेल्या आहे. PM किसान योजना आहे, नमो महाराष्ट्र शासनाची योजना आहे. या सर्व माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त ह्या ज्या योजना आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्या देण्याचा मी प्रयत्न करीन. एक आदर्श वार्ड कसा असतो ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. 1994 ते 1999पर्यंत मी आमच्या खेडकरमाळा आणि बनकरमाळा या परिसरातील नगरसेवक होतो. त्यावेळेस जे मी कामं केले होते, स्ट्रीट लाईट असेल, गटर योजना, त्यानंतर या प्रभागात म्हणजे आमच्या खेडकरमाळा पंतनगर परिसरात परत कोणतीच कामं झालेली नाहीत. आणि पुढील एक आदर्श वार्ड, काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, नगरपालिकेचे जे पाईपलाईन आहे त्यामध्ये प्रेशरने पाणी येत नाही आणि त्यामुळे लोकांना आत्तासुद्धा काही लोकांना पाण्याची समस्या निर्माण आहेत. उन्हाळ्यात तर अतिशय मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. हा माझा जो प्रभाग आहे हा 30% नागरी वस्ती आहे आणि 70% शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना कुकडीच्या पाण्याचा प्रश्न भेडसावत असतो. कुकडीचं पाणी टेलपर्यंत कसं येईल आणि सर्व शेतकऱ्यांना आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली कुकडीचं पाणी देण्यासाठी सुद्धा मी जातीने लक्ष देईन. प्रभागातील जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि एक आदर्श प्रभाग कसा असतो ते श्रीगोंदेकरांना दाखवून देईन. धन्यवाद. असंच मला येत्या 2 तारखेला अध्यक्षपदासाठी आमच्या सुनीता संतोष खेतमाळीस, प्रभाग 1 अ मधील मी स्वतः राजेंद्र दशरथ खेडकर आणि 1 ब मध्ये सौ जयश्री जालिंदर लोखंडे यांना कमळासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावे अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो. धन्यवाद.